तर नमस्कार शेतकरी मंडळी, आपल्या चॅनलवरती मी तुमचं स्वागत करतो. मी शुभम आणि शुभम ॲग्रोमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे की एक नेट हाऊस नेट हाऊस जे बनवलेलं असतं ते <clears throat> कशा पद्धतीनं असतं त्याची पूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या या एका व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर पहिलं तुम्हाला मी माझ्यासमोर एक नेट हाऊस आहे ते मी तुम्हाला दाखवतोय, वरून तुम्ही बघा, त्याच्यानंतर मी आतून आणि पूर्ण तार काठी तसं याचं पूर्ण नियोजन जे कशा पद्धतीने केलेलं आहे ते मी आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण तुम्हाला दाखवणार आहे. तर चला व्हिडिओ सुरू करूया. पहिलं चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून कसं आहे की माझे व्हिडिओ तुम्हाला येत राहतील कंटिन्यू. तर चला तुम्हाला मी आजचं हे स्ट्रक्चर दाखवतो नेट हाऊसचं, ज्याच्यामध्ये शिमला मिरची असू द्या किंवा चायनीज काकडी असू द्या, कशा पद्धतीने केली जाते ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर मित्रांनो, हे तुम्ही बघू शकताय, हे <clears throat> बांबूवरती <clears throat> बनवलेलं एक पॉलीहाऊस नेट आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही बघू शकताय बांबू कशा पद्धतीनं अंतर ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये आणि हे पूर्ण बाजूने पॅक केलेलं आहे. याचं पॅक करण्याचं कारण म्हणजे थ्रिप्स तसेच इतर रोग आणि टेम्परेचर हे पूर्णपणे मेंटेन राहिलं पाहिजे. याच्यासाठी थ्रिप्स आणि टेम्परेचर याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे हे पॉलीहाऊस. हे बघू शकता, हे फक्त पंधरा गुंठ्याचं पॉलीहाऊस पॉलीहाऊस आहे. याच्यामध्ये आतापर्यंत साडेतीन लाख रुपये शिल्लक राहिले शेतकऱ्याचे प्रॉफिट होऊन, कारण मिरची खूप चांगल्या पद्धतीनं टॉपची आलेली आहे आणि पन्नास रुपये मिरचीला रेट सापडलेला आहे. दहा ते पंधरा टन आतापर्यंत याच्यामध्ये माल निघलेला आहे. आणि मी तुम्हाला आतून प्लॉटही दाखवतो, हे कशा पद्धतीनं याचं एक नियोजन केलं आहे ते पण मी तुम्हाला दाखवतो. आता इथे आलो आपण तर याला रस्तासुद्धा याला पूर्णपणे पॅक बंद ठेवलेला आहे. हा रस्ता आहे जो कंपल्सरी बंद असतो अशा पद्धतीनं, जो आपण उघडल्यानंतर उघडल्यानंतर आतमध्ये गेल्यानंतर हा पूर्णपणे परत बंद केला जातो. आता हे बघितलं तुम्ही की आपण आतमध्ये आलो तर हा पूर्णपणे बंद केला आपण, कारण याच्यामध्ये कोणतेही कीटक आजार तसेच थ्रिप्स हे बाहेरून आत आले नाही पाहिजे. आणि आतलं वातावरण हे तुम्ही बघू शकता, एकदम असं स्वच्छ वातावरण आणि चांगल्या पद्धतीनं वातावरण आहे. याच्यामध्ये मिरची बघू शकता तुम्ही कशा पद्धतीनं आहे, ही सेटिंग बघू शकताय, खूप चांगल्या पद्धतीने याच्यामध्ये सेटिंग झालेली आहे. टेम्परेचर मेंटेन असल्यामुळे प्लॉट तुम्ही बघू शकताय डोक्यापर्यंत प्लॉट आलाय, परंतु याच्यामध्ये रोग तुम्हाला दिसतोय का कोणत्याही पद्धतीचा? अजिबात नाही. तर तुम्ही मला सांगा, पंधरा गुंठ्यामध्ये तीन साडेतीन लाख रुपये शिल्लक आहेत आणि इथून पुढे अजून कमीत कमी तीन ते चार लाख रुपये या प्लॉटमध्ये शंभर टक्के होतील, कारण गेल्या वर्षी पंधरा गुंठे क्षेत्रामध्ये याच शेतकऱ्याचे सात ते आठ लाख रुपये झाले होते आणि आत्तासुद्धा एक कमीत कमी सात लाख रुपये होतील अशी अपेक्षा आहे सध्या. तर तुम्हाला कसा वाटतोय प्लॉट कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही ही मिरची करू शकता शंभर टक्के, मिरचीचं खूप चांगलं प्रॉफिट आहे आणि तुम्हाला आपलं ऑनलाईन शेड्यूल भेटून जाईल, कोणती फवारणी कोणत्या वेळेस करायची, तसेच तुम्हाला पूर्ण स्ट्रक्चर याची पूर्ण माहिती दिली जाईल.
तर मित्रांनो, हे नेट आतून आणि बाहेरून अशा पद्धतीनं असते आणि याच्यामध्ये जर बघायचं झालं, एक काट्या ज्या आहेत त्याच काट्यांवरती तार आहे आणि आडवी पण तार मारलेली, उभी पण तार मारलेली आहे आणि त्याच तारेला ही बांधणी जी केली आहे झाडांची, ती बांधणीसुद्धा त्याच तारेला आहे आणि खूपच चांगल्या पद्धतीचा प्लॉट आहे. तुम्ही बघू शकता हा प्लॉट सध्या बघा माझ्या डोक्याच्या पण वरती गेलेले, इथंपर्यंत गेलेले. आपलं ऑनलाईन शेड्यूल भेटतं, औषधं तुम्हाला कोणत्या पद्धतीची फवारणी कधी घ्यायची, काय करायचं, सगळं पूर्ण टोटली माहिती आपण देतोय. सुरुवातीपासून <clears throat> ते पूर्ण भेसळ डोसपासून ते पूर्ण शेवटी प्लॉट काढून नंतरचं पीक कोणतं घ्यायचं याच्यापर्यंत सुद्धा आपली माहिती आणि ऑनलाईन शेड्यूल आपल्याकडे आहेत. तुम्ही शंभर टक्के आपल्या नंबरवरती कॉल करू शकताय. तुम्ही इच्छुक असाल तर शंभर टक्के कॉल करा, आपण पुढचं नियोजन मिळून सोबत करूया. तर आजचा हा प्लॉट तुम्हाला कसा वाटला? याच्यामध्ये साडेतीन लाख रुपये सध्या शिल्लक आहेत शेतकऱ्यांचे. खूप चांगल्या पद्धतीनं पन्नास साठ रुपये रेट आहे मार्केटला, एकदम भारी आणि मस्त एकदम. तर मित्रांनो, हे नेट हाऊस जे आहे ते आतून अशा पद्धतीनं दिसतंय. याच्यामध्ये दाखवायचं झालं तुम्हाला तर हे बघू शकता, ह्या ज्या काट्या आहेत त्या काट्या पूर्णपणे इथं पॅक केलेल्या आहेत. आणि इथं जर आत बघायचं झालं तर ते खिळा बघू शकता तुम्ही. असे खिळे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक काठीच्या प्रत्येक लाईनला लावलेले आहेत, जेणेकरून तुमचं नेट हाऊस कधीच हलणार नाही, किती वारा वादळ असू द्या. तर याच्यामध्ये बांधणी बघायची झाली झाडांची तर त्याच तारेला बांधणी आहे आणि झाडं पूर्णपणे बघू शकता तुम्ही कशा पद्धतीनं आहेत. आणि इथं काठी आहे आणि बघू शकता आडवी एक तार आहे जी या काठीला अटॅच आहे. म्हणजे हे पूर्ण स्ट्रक्चर एकदम फिटिंग पद्धतीनं पॅक केलेलं आहे. झाड बघू शकताय तुम्ही, झाडं कशा पद्धतीनं एकदम निरोगी झाडं राहिलेले आहेत, कारण नेट हाऊसमध्ये झाडे खूप चांगल्या पद्धतीनं निरोगी राहतात. आणि बाकी नियोजन म्हटलं तर याच्यामध्ये मल्चिंग बघू शकताय, हे साडेचार फुटी बेड आहेत. बेडची हाईट फक्त आपण जास्त घेतली पाहिजे. आणि फवारणीचं वगैरे तर नियोजन पिस्टनसुद्धा आतमध्ये ठेवलेलं आहे, कारण बाहेरचे कोणतेही कीटक कोणतेही आजार आतमध्ये येता कामा नये. याच्यामध्ये सेटिंग बघू शकताय तुम्ही, सेटिंग कशा पद्धतीने आहे इथे बघू शकताय. पूर्ण झाडं वरपर्यंत गेलेत तरीसुद्धा याच्यामध्ये सेटिंग बघितली तुम्ही कशा पद्धतीने सेटिंग आहे, शेंड्यापर्यंत सेटिंग आहे. याच्यामध्ये आत्तापर्यंत मित्रांनो दहा ते पंधरा टन माल निघलेले आहे आणि सध्या साडेतीन लाख रुपये शिल्लक आहेत शेतकऱ्यांचे. पाठीमागे एका व्हिडिओमध्ये या शेतकऱ्यांशी आपलं बोलणं पण झालेलं आहे. तुम्हाला मी व्हिडिओ इथं वरती दिसेल व्हिडिओ, त्याच्यामध्ये जाऊन शंभर टक्के तुम्ही बघू शकताय. सेटिंग खूप चांगल्या पद्धतीची होते, याच्यामध्ये कळी गळत नाही, थ्रिप्स येत नाही, आजार येत नाही. आपल्या औषधांचा जो खर्च असतो तो खर्च खूप चांगल्या पद्धतीनं कमी होऊन जातो प्लॉटमध्ये अशा पद्धतीनं. आणि ओपन प्लॉट जर करायचा असेल तर तुम्ही पावसाळ्याच्या पुढे ओपन प्लॉट चांगल्या पद्धतीनं करू शकताय. जर टेम्परेचर तुमच्याकडे कमी असेल तर तुम्ही ओपन प्लॉटही करू शकताय, परंतु नेट हाऊसचं जे आहे ते प्रॉफिट खूपच चांगल्या पद्धतीनं आहे. तुम्ही बघा प्रत्येक ठिकाणी सेटिंग खूप चांगल्या पद्धतीचे आहे. प्रत्येक झाड जर बघितलं तर खूप मिरची आहे झाडांवरती सध्या. आणि बघू शकताय साईडने सुद्धा पूर्णपणे हे नेट जे आहे ते पूर्ण पॅक केलेले, जेणेकरून कसं आहे बाहेरचा एक किडा सुद्धा आतमध्ये येता कामा नये, जेणेकरून आपली झाडं पूर्णपणे अशीच शेवटपर्यंत निरोगी राहतील, कोणताही आजार आतमध्ये न येता.
आता तुम्ही याच्यामध्ये नेट हाऊस बाहेरून बघितलं, आतून बघितलं, याची बांधणी बघितली, मल्चिंग बघितलं, बेडची साईज बघितली, झाडं बघितली. ऑनलाईन शेड्यूल तर आपल्याकडे भेटतं, जेणेकरून तुम्ही कोणती औषधं कधी मारायची हे तुम्हाला समजून जाते. तर मित्रांनो, आता राहिला मुद्दा कशाचा, औषधांचा. औषधांचं नियोजन कसं, तर औषधांचं नियोजन हे आपल्याकडे असतं, ऑनलाईन शेड्यूल भेटतं आपल्याला. या शेतकऱ्यांना सुद्धा आपलं नियोजन आहे, जेणेकरून यांची झाडं आजपर्यंत एवढी निरोगी राहिलेत. पूर्ण नियोजन करतोय आपण, गेले दोन वर्ष झाले हे शेतकरी आपल्याला ओळखतायत. आणि आजसुद्धा हा प्लॉट बघू शकता तुम्ही, खूप चांगल्या पद्धतीने सक्सेस आहे. खूप असा अभिमान वाटतो हा प्लॉट बघितल्यानंतर. आणि असे बरेच प्लॉट आपले सक्सेस झालेले आहेत शेतकऱ्यांचे. तुम्हाला जर मिरची करायची असेल, आपला ऑनलाईन शेड्यूल तुम्हाला शंभर टक्के मिळेल आणि शंभर टक्के तुम्हाला आम्ही सहकार्य करू. तर आपला नंबर आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉल करू शकताय. तुम्हाला ऑनलाईन शेड्यूल हवा असेल किंवा नवीन मिरचीची लागवड किंवा नवीन नियोजन करायचं असेल किंवा इतर कोणतेही तरकारी पीक असेल त्याचं नियोजन तुम्हाला करायचं असेल तर आपल्या नंबरवरती तुम्ही शंभर टक्के कॉल करा, तुम्हाला आपण पूर्ण माहिती देऊ. तर चला शेतकरी मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच माहितीशीर व्हिडिओसोबत. धन्यवाद.